नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, जयंतला पोलिसांनी कुत्र्यागत तुडवला तर आता आपली जानू जिवंत आहे आणि ती विश्वाच्या वडिलांसोबत त्यांच्या घरी जाणार. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की लक्ष्मी आणि श्रीनिवासची काय हालत झालेली असते, कारण की लक्ष्मी तर ऑलरेडीच खूप रडत असते आणि लक्ष्मी चांगली घाबरून देखील गेलेली असते, कारण की त्या ठिकाणी जयंत येऊन चक्क जानूच्या फोटोला हार घालतो, तुम्ही पाहिलाच असेल. त्यावेळेस मात्र जयंत आणि लक्ष्मीमध्ये जोरदार भांडण देखील होतं आणि त्यावेळेस मात्र जयंत एकच गोष्ट सांगत होतं की गेले 72 तास झाले, त्याच्यामुळे आता आपली जानू ह्या जगामध्ये राहिली नाही, त्याच्यामुळे हे आपल्याला ॲक्सेप्ट करावंच लागेल. तुम्ही याच्यावरती विश्वास ठेवा अगर नका ठेवू, पण माझा विश्वास आहे पोलिसांवरती, त्याच्यामुळे मला जानूच्या फोटोला हार घालू द्या. आणि हे सगळं होत असताना मात्र लक्ष्मी किती रडत असते, श्रीनिवास सगळ्यांना बोलत असते आणि म्हणत असते की तुम्ही असं करूनच कसं काय दिलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहिलंच असेल की हा जयंत सुसाईड करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजेच हाताची नस कापतो आणि त्याचमुळे आता जयंत देखील बेशुद्ध पडलेला असतो. आणि त्याच्यानंतर परत लक्ष्मीची हालत तुम्ही बघताच, लक्ष्मी म्हणते की माझी जानू येईल आणि त्याच्यानंतर ती तिच्या नवऱ्याला पाहिलं आणि म्हणेल ह्यांनी असं का करून घेतलं. तर ते हे सगळं आता फक्त आपल्या लक्ष्मीला असं वाटत असतं, परंतु लक्ष्मीला खरं सत्य माहीतच नसतं की त्यांची जानू खरंच परत येणार आहे का नाही. तर एकीकडे आता सिद्धू आणि भावना ह्या दोघं जणांना देखील कळालेलं असतं की आता 72 तास होऊन गेले, याचा अर्थ आपली जानू परत कधीच येणार नाही. तर घरात सगळ्यांना कळालेलं देखील असतं. तर एकीकडे आता व्यंकी चक्कच खूप भयानक स्थितीमध्ये अडकलेला असतो, कारण की बिचाऱ्या व्यंकीला माहीतच नसतं की त्याने जे काम करण्यासाठी घेतलेलं आहे ते त्याच्या किती अंगलट येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता या सगळ्याच्या पाठीमागे गाडी पाटलांचा हात देखील असतो, कारण की तो रोड ॲक्सिडेंटमध्ये जरी आपल्याला व्यंकीला आतमध्ये टाकलेला असेल तरी देखील आता त्याचा चक्क एन्काउंटर करण्यासाठी स्वतः गाडे पाटलांची लोकं सांगतात, म्हणजेच संपत सांगतो. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर घरातल्या सगळ्यांनाच धक्का बसणं साहजिकच असतं, परंतु मात्र याबाबत कोणाला देखील काहीच खबर नसते की व्यंकीसोबत पुढे होणार काय आहे नक्की, कारण की ते पाहणं खूप रंजकच ठरणार आहे. तर एकीकडे आपल्या जानूची ज्यावेळेस मात्र बॉडी समुद्रकिनाऱ्यावरती येते त्यावेळेस मात्र आपली जानू तिथून पळून जाते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की जानूला माहीत असतं की जर तिला पोलिसांनी पकडलं तर पोलीस परत तिला उचलून घेऊन जाणार आणि परत त्या जयंतकडे नेऊन सोडणार. त्याच्यामुळे जानू म्हणते की परत मला तेच टॉर्चर नाही सहन करायचं. तर एकीकडे विश्वाचे वडील त्या ठिकाणी गेलेले असतात आणि तुम्हाला माहितीच आहे की ते पाहणी करत असतात. त्यावेळेस मात्र एवढी सगळी लोकं कशासाठी जमलेत ते बघण्यासाठी जातात, तर त्याच्या अगोदरच आपली जानू तिथून गायब होती, कारण की तिथे सगळे काही लोकं येण्याच्या अगोदरच. तर हे सगळं होत असताना सिद्धू हा मात्र आपला लक्ष्मीपाशी जातो आणि तिला सावरत असतो आणि म्हणत असतो की काळजी करू नको काकू, तुला वाटतंय तसंच सगळं काय होईल, पण आता काही गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट कराव्याच लागतील. तर घरातील सगळेजण असे बोलत असतात, त्याच्यामुळे आता लक्ष्मीला वाटत असतं की घरातल्या तुमच्या सगळ्यांना वेड लागले, कदाचित तुम्हाला वाटतच नाही की माझी जानू परत माघारी यावी. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर मात्र सगळ्यांनाच राग येणं पण साहजिक असतं, कारण की काही गोष्टी ॲक्सेप्ट करणं देखील गरजेचं असतं. परंतु तुम्हाला माहीतच आहे की लक्ष्मी त्या गोष्टी ॲक्सेप्टच करत नसते. तर एकीकडे आता मात्र विश्वाची हालत तर कशी झालेली असते तुम्हाला माहीतच आहे, कारण की विश्वा तर रडत असतो, कारण की विश्वाला माहीत असतं की आता जानू माझी परत मला कधीच दिसणार नाही आणि सोबत सई देखील, कारण की तुम्हाला माहितीच आहे की विश्वाचं आणि सईचं लग्न होणार असतं. पण हे सगळं होत असताना मात्र त्या दोघांना देखील माहीत असतं की त्यांच्यासोबत आता पुढे काय होणार आहे, कारण की विश्वाला याची थोडी देखील कल्पना नसते की जानू त्याच्याच घरी येणार आहे, ते पण कशा काय बनून, कारण की त्यांच्या घरी नोकराची गरज असते आणि तेच सगळं काम करण्यासाठी आता जानू त्या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो, आता विश्वाच्या वडिलांना एक गाडीवाला उडवणार असतो, तर त्याच वेळेस मात्र आपली जानू जाते आणि विश्वाच्या वडिलांना बाजूला ओढून वाचवते. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर विश्वाच्या वडिलांना धक्का बसतो, कारण की विश्वाच्या वडिलांनी आपल्या जानूला कधीच पाहिलेलं नसतं. कारण की तुम्हाला माहीतच असेल की विश्वाचे वडील आणि आपली लक्ष्मी हे दोघेजण सख्खे भाऊ बहीण असतात, परंतु त्यांचं खूप लहानपणापासूनच काहीतरी झालेलं असतं, त्याच्यामुळे ते बोलत नसतात आणि ते कधी एकमेकांच्या कोणत्या देखील कार्यक्रमात गेलेले नसतात किंवा त्यांनी एकमेकांच्या मुलांना देखील नीट पाहिलेलं नसतं, त्याच्यामुळेच हा सगळा मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. तर आता एवढं सगळं घडत असताना मात्र त्यावेळेस मात्र जानूने विश्वाच्या वडिलांना वाचवल्यामुळे विश्वाचे वडील म्हणतात की तुला असं झालंय काय, तू एवढी घाबरलेली काय आहेस, तुझ्या घराचा पत्ता काय, तुझं नाव काय, मला काहीतरी तुझी माहिती सांग. त्यावेळेस मात्र आता चुकून जान्हवीच्या तोंडातून जानू जातं नाव, तर त्यावेळेस मात्र विश्वाच्या वडिलांना अचानक धक्का बसतो, कारण की त्यांना माहीत नसतं की जानू म्हणजे नेमके आहे कोण, कारण की त्यांना माहीत असतं की त्यांच्या बहिणीच्या मुलीचं नाव पण जानूच आहे. त्यावेळेस मात्र आपली जानू चुकीचं नाव सांगते, म्हणते माझं नाव तनुजा आहे. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर विश्वाचे वडील म्हणतात की मी तुला घरी सोडतो, मला तुझ्या फॅमिलीबद्दल काहीतरी सांग. तर त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की आपल्या जानू घरच्यांबद्दल काही देखील सांगणार नाही आहे, कारण की तिला माहीत असतं की जर आता मी परत ह्या संकटातून वाचून परत जर मी माघारी गेले तर परत मला तो जयंत घेऊन जाईल आणि परत मला टॉर्चर करेल, त्याचं टॉर्चर सहन करण्यापेक्षा मी माझं मरण कधी देखील स्वीकारेल. तर हे सगळं करायला परत तिच्यामध्ये एवढी हिंमत नसते, त्याच्यामुळे आता ती ठरवते की काही जरी झालं तरी मी माझ्या फॅमिलीत कोणीच नाही म्हणून सांगणार आणि ह्यांच्याकडेच काहीतरी काम भेटतंय का ते शोधते. तर त्यावेळेस मात्र आता विश्वाचे वडील म्हणतात की तुझ्या कुटुंबामध्ये कोण आहे का नाही. त्यावेळेस मात्र आपली जानू सांगते की माझं ह्या कुटुंबामध्ये कोणीच नाही आहे, कारण की ह्या जगात मी एकटीच आहे. तर त्यावेळेस मात्र आता विश्वाचे वडील स्वतः तिला त्यांच्या घरी घेऊन जातात आणि त्याच वेळेस मात्र मित्रांनो याची कल्पना कोणी देखील केलेली नसते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की विश्वाच्या आईला देखील माहीत नसतं की जानू दिसते कशी, फक्त माहीत असतं विश्वाला जानू दिसते कशी. तर आता हे सगळं घडत असताना मात्र जानू त्या ठिकाणी तिच्या तोंडावरती सारखा एक पदर घेत असते, म्हणजेच ते आता तिकडे गेल्याच्या नंतर विश्वा आणि जानू ह्या दोघांचा तर संपर्क कमीच होतो, कारण की ती त्यांच्या घरात नोकऱ्याचं काम करत असते आणि विश्वा तर रडक्या तोंडानेच बसलेला असतो, कारण की त्याला वाईट वाटत असतं त्याची जानू गेली कुठे? तर ही बातमी कळाल्याच्या नंतर लक्ष्मी आणि श्रीनिवास या दोघांना देखील आता मात्र जोराचा धक्का बसलेला असतो. हे साहजिकच आहे त्यांना धक्का बसणं. तर मित्रांनो, पुढे ह्या जयंतला हरामखोराला आता चक्क ह्याला पोलिसांनी तर अजूनपर्यंत अटक केलेली नसते, तुम्ही पाहिलंच असेल. परंतु आता सिद्धू आणि भावना हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात जयंतकडे भेटण्यासाठी. तर तुम्हाला माहिती आहे का, जयंत सारखाच तोंडामध्ये एक गोष्ट बडबडत असतो, कारण की हे जानूने अशी उडी नव्हती मारायला पाहिजे. आणि त्याच वेळेस मात्र सिद्धूचं लक्ष देतं की जयंत असा का बोलतोय, कारण की तुम्हाला माहीतच असेल की जानूने आपली सुसाईड केलेली आहे. पण सुसाईड कोणामुळे केली? फक्त आणि फक्त या जयंतमुळे. कारण की लक्ष्मी आणि श्रीनिवासला एक गोष्ट आता ॲक्सेप्ट करावी लागणार असते की त्यांची मुलगी परत कधीच येणार नाही आणि खरंच जान्हवी परत आता त्या घरामध्ये कधीच येणार नसते. आता ती चक्क विश्वाच्या घरी राहणार असते. आणि हे सगळं घडत असताना मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवासला ह्या धक्क्यातून पुढे जाणं खूपच कठीण जाणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे की लक्ष्मीची अवस्था तर कशी झालेली आहे, ती सारखी सारखी जानू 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 करत असते. परंतु आता तिला हे सगळं स्वीकारणं कठीण जाणार आहे. आणि मित्रांनो, आता पुढे गेले 48 काय 72 तास काय, आता पुढे 2-4 दिवस झाले तरी देखील त्यांना जान्हवीचा काहीच तपास लागत नाही. त्याच्यामुळे आता सगळ्यांना शेवटी ॲक्सेप्ट करावं लागतं की जानू हे जग सोडून गेली. त्यावेळेस मात्र सगळ्यांना धक्का बसणं साहजिक असतं. परंतु मित्रांनो, ह्या अजूनपर्यंत तुम्हाला माहीतच आहे की ह्या जयंतला शिक्षा झालेली नसते, त्याच्यामुळे त्याला योग्य ती शिक्षा होणं तर खूप गरजेचं असतं, तुम्हाला माहीतच आहे. कारण की आपल्या जानूने नेमका म्हणजेच त्या क्रूजवरून त्यांनी ती घसरून पडली असं हे जयंतचं सांगणं आहे. परंतु नेमकं तिच्यासोबत काय घडलं होतं, आपल्या जानूला काय काय सत्य माहीत होतं, हे सगळं उघडकीस येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी ह्या जयंतला अटक झालीच पाहिजे. आणि पुढे तुम्हाला हेच पाहायला भेटेल की पोलीस चक्क ह्या जयंतला उचलतात, कारण की जान्हवीबाबत त्यांना काही माहिती द्यायची असते. पण त्यावेळेस मात्र पोलीस देखील सांगतात की आम्हाला अजून देखील बॉडी सापडली नाही, त्याच्यामुळे आम्ही काही कन्फर्म करू शकत नाही. परंतु बॉडी सापडत नाही याचा अर्थ असा की जानू या जगामध्ये नाही आहे. त्यावेळेस मात्र आता लक्ष्मीचा राग एवढा चढलेला असतो की लक्ष्मी म्हणते की ह्यांचीच विचारपूस करा. आणि पोलीस ज्यावेळेस मात्र उलट विचारपूस करते जयंतची, त्यावेळेस मात्र आता जयंत सगळं खरं खरं ओळखणार आहे. कारण की पोलिसांनी जयंतला अटक केल्याशिवाय आता दुसरा पर्याय नाही, कारण की जयंतला सत्य सांगावंच लागणार आहे की जान्हवीने सुसाईड का केलं आणि जान्हवीने सुसाईड कोणामुळे केलेलं असतं, या जयंतमुळे. कारण की ह्या जयंत साधासुद्धा माणूस नसतो, याने आत्तापर्यंत किती गुन्हे केलेत हे तुम्हाला देखील चांगलंच कळालेलं असेल जान्हवीच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आता पुढे जानू आणि विश्वा जर एकमेकांसमोर आले तर नेमकं काय घडेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. पण मित्रांनो, आपली जानू जिवंत आहे, सुखरूप आहे, काळजी करू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट अशाच भागांमध्ये. धन्यवाद.